नमस्कार, मी उज्ज्वला, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झाला की श्रावण महिन्यामध्ये सणसूद चालू होतात आणि श्रावणामध्ये रक्षाबंधन हा सण नात्यातला गोडवा वाढवणार आहे. तर अशाच नात्यामध्ये आणखी गोडवा वाढवण्यासाठी आज आपण पिठी साखर किंवा घरातली साखर न वापरता एकदम दाणेदार असे बेसन लाडू कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडले लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की आपण इथे पिठी साखर किंवा घरातली साखर वापरणार नाही, तरी आपण गोड बनवते. तर इथे मी बत्ताशे घेतलेले. बाजारात बत्ताशे श्रावण महिन्यामध्ये भरपूर भेटतात नागपंचमीच्या टायमाला. तर ते बताशे मी अशा घरामध्ये होते, ते बताशे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणजे पिसून घ्यायचे, जास्त बारीक करू नका, तर थोडेसे दाणेदार राहील असे बताशे आपल्याला पिसून घ्यायचे. त्यानंतर ना इथं मी घरातलंच बेसन पीठ घेतलेलं आहे. शक्यतो बेसनाचे लाडू बनवताना घरी दळलेलंच बेसन पीठ वापरा, कारण ते रवळसर आपल्याला दळून आणता येतात. तर इथे मी खास रवळसर असं दळून आणलेलं आहे बेसन लाडूसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कमी तुपाचा वापर करून हे लाडू बनवतोय. 2 पळ्या मी इथे तूप घालून घेतलेले. तूप चांगलं गरम झालं की बेसन पीठ आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं. अनेकदा काय होतं, आपण जेव्हा तुपामध्ये बेसन पीठ घालतो तेव्हा कोणतंही पीठ असो आपण तुपामध्ये तेलामध्ये घालतो तेव्हा त्याच्या सुरुवातीला गुठळ्या होतातच. तर आपल्याला ह्याच गुठळ्या मोडायला फार वेळ लागतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, हे बेसन पीठ भाजताना झाऱ्याचा वापर करायचा. झाऱ्याला होल असतात आणि पाठीमागचा जो झाऱ्याचा भाग असतो तो असा खरबरीत असतो, त्यामुळे काय होतं, ज्या बेसन पिठाच्या गुठळ्या झाल्या ना त्या पटकनी मोडता येतात. दुसरी ट्रिक म्हणजे तुम्ही असे ग्लास घेऊ शकता आणि ग्लासाने सुद्धा तुम्ही बेसन पिठाच्या गुठळ्या मोडू शकता. झारा आणि ग्लास हे दोन साहित्य तुम्ही पीठ मोडून घेण्यासाठी वापरू शकतात. आणि यामुळे काय होतं, पिठाच्या प्रत्येक कणा आणि कणाला तूप व्यवस्थित असं चोळलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक पिठाच्या कणा कणाला तूप व्यवस्थित लागलं गेलेलं आहे आणि गुठळ्या पण आपल्या चांगल्या मोडल्या गेलेल्या आहे. आता इथे लगेच तूप नाही घालायचं, आपल्याला तुपाची आवश्यकता आहे पण लगेच नाही घालायचं. तर त्याच तुपामध्ये सुरुवातीला आपण घातलं, त्याच्यामध्ये आपल्याला पहिले ते बेसन पीठ चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं आणि मग मी थोडंसं तूप परत एकदा अर्धी पळीभर तूप घालून घेतलेलं आहे, परत हलवून घ्यायचं. असं आपल्याला लागेल, जसं जसं लागेल तसं तसं तुम्ही तुपाचा इथे वापर करायचा, एकदम तूप अजिबात वापरू नका.
दुसरी गोष्ट म्हणजे गॅस एकदम बारीक ठेवा आणि बारीक गॅसवरती हे बेसन पीठ जे आहे ना ते कलर न बदलता भाजून घ्या, म्हणजे लाडू लालसर दिसणार नाही तर असे पिवळसर दिसतील. किंवा तुम्हाला बाजारात भेटतात तसे जर पिवळसर पाहिजे नसेल तर तुम्ही यामध्ये फूड कलर, पिवळ्या कलरचा फूड कलर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर साधारणतः मला हे बेसन पीठ भाजण्यासाठी 16-17 मिनटं इथे लागलेले, कारण गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवरती मी कमी तुपामध्ये हे पीठ भाजून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ इतकं छान भाजलं गेलेलं आहे की पिठाचा आपुसूक असा गोळा तयार होतोय, एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम मऊसूत असा सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता गॅसवरून आपल्याला कढई उतरून घ्यायची, मी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार नाही, तर पीठ असंच गरम कढईमध्ये ठेवायचं, फक्त आदनमधनं हलवायचं. इलायची पावडर घालून घेतलेले. आता हे आपण घालतोय बत्ताशाची पिठी आपण यामध्ये घालतोय. मी साखर वापरलेली नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. बत्ताशांची मी इथे हे केलेले पिठी बनवून घेतलेली, अशी रवळसर तुम्हाला जाणवत असेल, रवळसर अशी दिसते ती आणि तशीच रवळसर होते. जास्त अशी आपण जसं साखर बारीक केली की एकदम पिठासारखी होते ना, तसं बत्ताशांचं नाही होत, ती रवळसरच अशी दाणेदार राहते. आपल्याला किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये बत्ताशांची पिठी यामध्ये घालू शकता आणि लाडू व्यवस्थित पिठामध्ये हे मेल्ट करायचं. काय असतं, बत्ताशांचं आपण जरी मिक्सरला बारीक केलं ना तरी ते खूप रखरखीत असतं, पिठी साखरेसारखं लगेच ते मिक्स अजिबात होत नाही किंवा त्याला असं चिकटपणा अजिबात येत नाही. तर ते हाताने व्यवस्थित आपल्याला पिठामध्ये मेल्ट करायचं आणि लाडू इथे बांधून घ्यायचे. तर बघू शकताय अगदी छान असा रेळत नाही आहे, बसत नाही आहे आणि आतमधून मी तुम्हाला फोडून दाखवलं तर इथे तुम्ही बघू शकता कसं तुम्हाला दाणेदार दिसत असेल, अजिबात असा चिवट वगैरे काहीच नाही. एकदम छान असे लाडू होतात. बत्ताशाची साखर पिठी साखर बनवून हे लाडू जर तुम्ही एकदा बनवले तर नेहमी याच पद्धतीने तुम्ही नक्की बनवाल. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.